इचलकरंजीच्या रोटरी सेंट्रल अन्न महोत्सव यापुढे आता इचलकरंजी पॅटर्न निर्माण होईल, असा विश्वास हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील माने यांनी आज मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान व्यक्त केला. खासदार धैर्यशील माने हे रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या आयोजित केलेल्या फूड फेस्टिवलचे उद्घाटक म्हणून बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी शहराच्या खास खवय्यांसाठी या फूड फेस्टिवलचं आयोजन रोटरी क्लबने केले, ही बाब अतिशय कौतुकास्पद आहे, असेही खासदार माने यांनी यापुढील काळात अशा विविध फेस्टिवलचे कार्यक्रम उपलब्ध होण्याकरिता इचलकरंजीच्या विकास आराखड्यामध्ये किमान 5 ते 7 एकर जागा उपलब्ध करून देण्यात येईल, यावेळी मत व्यक्त केले. आजपासून 27 जानेवारीपर्यंत सुरू राहणाऱ्या फूड फेस्टिवलमध्ये महाराष्ट्रीयन, गुजराती, साऊथ इंडियन अशा विविध प्रकारचे मांसाहार आणि शाकाहारी मेनू इचलकरंजीच्या खवय्यांसाठी उपलब्ध आहेत, असे फूड फेस्टिवलचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवकुमार दहाड यांनी प्रास्ताविक भाषण करताना नमूद केले. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी इचलकरंजीहून गजानन मोहिते.
त्यामुळे काय चूक झाली तर पहिलाच माफी मागून घेतो तुमच्याकडे. अचानक इथं आल्यावरती सांगितले की तुम्हाला असं स्टेजवरती बोलायचं आहे, त्यामुळे काय बोलावं त्याची कल्पना नाही. पण रोटरी
आपले लोकप्रिय माननीय खासदार धैर्यशीलजी माने आणि सर्व रोटरीचे पदाधिकारी, इचलकरंजी रोटरीचे आणि आपण सर्व स्टॉलधारक, रोटरी अन्नोत्सव 2025 हा अतिशय चांगला.
Rotary Club of Ichalkaranji Central यांच्या वतीनं अन्नोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असणारे, आत्ताच ज्यांचं मनोगत झालं ते आपल्या या सर्व उपक्रमाला सातत्यानं साथ देणारे सन्मान्य गिरीशजी चितळे सर, उपस्थित असणारे ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं रोटेरियन सन्मान्य शोभाजी छाबडा साहेब, आपल्या रोटरीचे अध्यक्ष सन्मान्य सतीश पाटील सर.
कौटुंबिक सोहळा रोटेरियन्स या निमित्तानं या ठिकाणी साजरा करतात. याच्या पाठीमागं प्रचंड एफर्ट्स, मगाशी प्रेसिडेंट सरांनी सांगितलं, सेक्रेटरी साहेबांनी सांगितलं की याच्यासाठी टीम वर्क आणि प्रचंड मेहनत यासाठी लागते. आज दिसताना हा दिमागदार सोहळा या ठिकाणी दिसतो. कार्यक्रम 7 दिवसाचा होईल, पण त्याच्या पाठीमागचे परिश्रम गेले महिना दीड महिने आपण त्या ठिकाणी घालतोय आणि आपापला व्यवसाय सांभाळत आपण सर्वजण खऱ्या अर्थानं इचलकरंजीला ही मेजवानी या ठिकाणी देतोय. मी स्वतः खवय्ये आहे, त्याच्यामुळं मला हे जे वाढलेलं वजन आहे, राजकीय नव्हे, आत्ता जे वाढलेलं वजन आहे त्याचं कारण हे बाहेरचं खाणं आहे. आणि हेल्दी लिव्हिंग आणि हेल्दी फूड हे कदाचित आपल्याला सुद्धा या दिवसामध्ये हुरडा इतका सुंदर लागतो. शेतावर गेल्यानंतर हुरडा पार्टी करणारी लोक आपल्याकडे आहेत. कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरच्या खाद्य संस्कृतीमध्ये गणेश मंडळ देशभरामध्ये असतील, पण चितळे सर आमच्याकडे रस्सा मंडळ आहे.